कोकण, हिरव्यागार डोंगरांनी वेढलेला समुद्रकिनारा, नारळांची झाडं आणि मंद वारा. हा प्रदेश जितका सुंदर तितकाच रहस्यमयी आहे. स्थानिक लोक आजही सांगतात, इथे आहे एक अशी सावली जी कोकणावर लक्ष ठेवू नये. ते म्हणतात, तो आहे कोकणचा राखणदार. शेकडो वर्षांपूर्वी कोकणात दर्याई व्यापार फार वाढला होता, पण समुद्रावरून येणारे चाचे लुटारू गावांवर हल्ला करत. गावकरी असह्य होत. तेव्हा एका अघोरी साधूने गावकऱ्यांना वचन दिलं, मी या भूमीचा राखणदार निर्माण करेन जो सदैव तुम्हाला वाचवेल. कथेप्रमाणे त्या साधूने मंत्रजागर करून एका प्रेताला जिवंत केलं. तो प्रेत बनला कोकणचा राखणदार. स्थानिक लोक सांगतात, राखणदार हा विशालकाय सावलीसारखा दिसतो. लांब हातपाय, लाल डोळे आणि अंगावर फाटकी वस्त्र. तो रात्री गावाच्या सीमेवर फिरतो. अनोळखी लोक दिसले की त्यांना दूर पळवतो. काही लोक म्हणतात, त्याला भेटलेल्या जड श्वासाचा आवाज अचानक थंडगार वारा जाणवतो, तर काहींना साखळदंड ओढल्यासारखा आवाज ऐकू येतो. गावकऱ्यांच्या मते कोणी गावचं नुकसान करण्याचा विचार केला तर राखणदार त्याला शिक्षा करतो. एका व्यापाऱ्याने मंदिरातून सोनं चोरण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी तो समुद्रकिनाऱ्यावर मृत सापडला. काही तर म्हणतात, राखणदाराने त्याला स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. रात्री उशिरा रस्त्याच्या कडेला उभा असलेला उंच काळसर आकृती आणि पुढच्या क्षणाला गायब. आजही कोकणातली अनेक गावं राखणदाराची पूजा करतात. रात्री प्रवास करणारे लोक त्याच्या नावाने मंत्र म्हणतात. त्यांना वाटतं राखणदार त्यांना वाचवेल. पण दुसरीकडे काही लोक सांगतात, हे सगळं अंधश्रद्धा आहे. राखणदार फक्त लोककथा आहे जी पिढ्यानपिढ्या सांगितली गेली. तर मित्रांनो, कोकणचा राखणदार खरंच अस्तित्वात आहे का, की मग ही फक्त भीतीतून जन्मलेली एक लोककथा आहे? जर तो फक्त कल्पना असेल तर एवढे लोक त्याचं अस्तित्व का बरं मानतात? तुम्हाला जर याचं उत्तर माहीत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.